नमस्कार शेतकरी बांधवांनो, परत एकदा आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत, अभिनंदन. शेतकरी बंधूंनो, आपण या व्हिडिओमध्ये अशी माहिती घेणार आहे जेणेकरून आजपर्यंत तुम्हाला मिळाली नसेल आणि कदाचित मिळाली बी जर असेल तर तुम्ही आपण त्याच्यावरती काम करत नाही. कारण शेतकरी बांधवांनो, बारीक सारीक गोष्टीवरती जर आपण 100% जर काम केलं तर कोथिंबीर शेतीमध्ये आपण 100% यशस्वी होऊ शकतो आणि आपल्याला चांगलाच बेनिफिट मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच जर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. तर शेतकरी बंधूंनो, आता बरेच शेतकरी बांधव मार्च, एप्रिल, मे, जून या चारही महिन्यामध्ये कोथिंबीर शेतीची लागवड करत असतात. परंतु सध्याचं वातावरण जर बघितलं, सध्याचं क्लायमेट जर बघितलं तर कोथिंबीर करण्यासाठी योग्य वातावरण आहे सध्याला. परंतु शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी विचारत आहेत की कोथिंबीर कधी पेरावी आणि आपल्याला जास्तीत जास्त पैसे बनतील. शेतकरी बंधूंनो, हा सगळ्यांचा एक भ्रम आहे. शेतकरी बांधवांनो, असं काहीही नाही. आपण समजा या महिन्यात जर लागवड केली तर आपल्याला 100% भाव मिळतच असतो असं काही नाही. फक्त आपण जास्तीत जास्त क्वालिटी कशी काढू शकतो आपल्या ह्याच्यावरती 100% आपल्याला बेनिफिट मिळतो. जर जास्तीत जास्त माल जर काढला तर आपल्याला जास्तीत जास्त पैसे पण होणार आणि क्वालिटी बी जर आणली आपल्या मालाला तर लोकांपेक्षा पण जास्त पैसे बनणार. तर शेतकरी बांधवांनो, आता उन्हाळी कोथिंबीरबद्दल थोडक्यात आणि परफेक्टली माहिती देणार आहे, कारण की बरेच शेतकरी बांधव उन्हाळीच्या दिवसामध्ये बरेच शेतकरी चुका करत असतात किंवा अशा शेतकऱ्याकडून सल्ला मिळत असतो की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शेडनेट करायला पाहिजे किंवा जमिनीवरती एक लेवल चांगल्या रीतीने कोथिंबीर उगून आल्यानंतर आपल्याला काही ना काही वरल्या बाजूनं जसं की आपण शेडनेट वगैरे म्हणत असतो किंवा एखादी कापड वगैरे लावणे, असं काही ना काही आपल्याला करावे लागते का. शेतकरी बांधवांनो, असं सहजासहजी काहीच गरज नाही उन्हाळीसाठी कोथिंबीरसाठी. जर पाणी व्यवस्थापन जर आपलं व्यवस्थित जर असेल आणि पाणी मॅनेजमेंट जर आपण रेन पाईपच्या माध्यमातून आणि मिनी स्प्रिंकलरच्या माध्यमातून जर करत असाल तर कोथिंबीर शेती हे 100% यशस्वी होऊ शकते. आणि अजून एक शेतकरी बांधवांनो, मला तुम्हाला कळवायचं आहे, आपण बरेच व्हिडिओच्या माध्यमातून बरेच शेतकऱ्याचा सल्ला घेतला असेल की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जमीन निचरा होणारी असावी, जमीन मुरमाड असावी, हलकी असावी, असे काही नाही. शेतकरी बांधवांनो, जर जमीन काळी मातीची जर असेल, ब्लॅक सॉईल जर असेल किंवा पाणी धरणारी बऱ्यापैकी जर जमीन असेल तर मार्च, एप्रिल, मे या 3 महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त तिथून होणारा खर्च आहे, आपले होणारे नुकसान जे आहे तर काळ्या जमिनीमधून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न मिळण्याचे चान्सेस असतात. पाणी टिकून ठेवत असतो, जमिनीमध्ये आर्द्रता टिकून असते, सतत बाष्पीभवन होत नाही. आणि खडकाळ जमीन जर असेल शेतकरी बांधवांनो, खडकाळी जमीन पण आपण वापर करू शकतो, सांगत नाही मी तुमच्याशी डायरेक्टली वापर करू नका, परंतु बऱ्यापैकी चांगली जर काळी जमीन जर असेल तर खडकाळ जमिनीपेक्षा काळ्या जमिनीमध्ये आपली कोथिंबीर ही चांगली येणार आणि तिथून बाष्पीभवन जे होणार आहे पाण्याचं तेवढं फास्टली होणार नाही. आणि खडक जर ज्या जमिनीमध्ये जर असेल तर चटके बसण्याचे चान्सेस असतात. ज्यावेळेस मातीतून खडकातून बाष्पीभवन होणार आहे त्यावेळेस पानाला काही ना काही इजा लागण्याचे चान्सेस असतात, टॉक्सिसिटी पानामधली वाढत असते, आपण विनाकारणचे काही ना काही औषधं फवारत असतो, असे बरेचसे नुकसान आपले होत असतात. हे आम्ही रिअल शेतकऱ्याकडून अनुभव घेतले.
तर शेतकरी बांधवांनो, आपण पण असे चुका करू नका. जमीन चांगली निवडा, जमिनीची चांगली मशागत करा आणि बऱ्यापैकी पाणी धरावी जमीन. शेतकरी बांधवांनो, असं समजा की प्युअर काळी कसदार जमीन पणची गरज नाही, परंतु बऱ्यापैकी पाणी स्टोअर हो जमिनीमध्ये लवकरात लवकर बाहेर निघून जाऊ नये म्हणून तुम्ही काळ्या जमिनीचा वापर करत चला, आपल्याला तिथं नक्कीच त्याचा फायदा होईल. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच जर आला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करण्यात यावे. आम्ही पुस्तकी नॉलेज देत नाही, परफेक्टली आलेला शेतकऱ्याचा अनुभव आम्ही तुमच्याशी शेअर.